हाय फ्रेंड्स, आज आपण काठपदर साडीवरती ब्लाऊजला कसे पॅटर्न द्यावे हे पाहणार आहोत. टेलरकडे गेल्यानंतर पहिला प्रश्न आपल्याला तोच पडतो की ब्लाऊजला काय पॅटर्न द्यावे आणि काठपदर साडीवरती ऑलरेडी सुंदर भरलेली साडी असेल तर त्याच्यावरती अजून हेवी, पूर्वीच्या बायका कशा हेवी बॉर्डर वगैरे लावून ते काकूबाईसारख्या ब्लाऊज शिवायच्या, तर तसं आता नको वाटतं, थोडं मॉडर्न लुक द्यावं हे प्रत्येकाला वाटतं. त्यामुळे तुमच्यासाठी हे मी स्लीव्हचे छान पॅटर्न घेऊन आले आहे. असे पॅटर्न तुम्ही टेलरकडे जाऊन त्याप्रमाणे जर ब्लाऊज शिवून घेतलात तर काठपदर साडीला अजूनच खूप शो येईल आणि तुम्ही खूप ग्लॅमरस दिसाल, छान दिसाल. त्याच्यामुळे तुम्ही हे पॅटर्न पहा, आवडल्यास मला कमेंट्स करून नक्की सांगा, आपल्या मैत्रिणींमध्ये शेअर करा. आपल्या चॅनलवरती न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून न्यू व्हिडिओचे नोके नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. लाईक करा, शेअर करा. Thanks for watching, keep watching, bye.